नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी व शिक्षक संघर्ष संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात जोरदार निदर्शने करण्यात आली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. तसेच शासनातर्फे जुनी पेन्शनबाबत सकारात्मक शपथपत्र सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आले आहे, ते आम्हाला मिळावे व आमची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी शासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक संघर्ष संघटना तसेच जुनी पेन्शन कोर कमिटीचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी श्री शांताराम कदम, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि दोन हजार पाच नंतर शंभर टक्के झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील आमचे सर्व कर्मचारी शासनाने एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहाला शासन निर्णय काढून आमची एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना आमच्यापासून हिसकावून नेलेली आहे. तर आम्ही सर्व शिक्षण विभागातील माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ही यांची नियुक्ती ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची असून शासनाने टप्पा अनुदान हे उशिराने दिलेले आहे. तो त्याच्यात आमच्या कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नसताना आम्हाला पेन्शनपासून वंचित ठेवलं आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आमची हक्काची एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना ही आम्हाला मिळालीच पाहिजे. म्हणून आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित, दोन हजार पाच नंतर शंभर टक्के झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनाही आमच्या हक्काची जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. याच्यासाठी मी आज महाराष्ट्र जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देत आहोत. आणि तदनंतर शासनाने जे ॲफिडेविट कोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे ते ॲफिडेविटची प्रत आमच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना संघटनेला मिळाली पाहिजे, कारण शासनाने कोणतं ॲफिडेविट सादर केलं हे आम्हाला कळायला पाहिजे. म्हणून आमचे आज या ठिकाणी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांना या ठिकाणी महाशय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत आमचं निवेदन आम्ही सादर करण्यासाठी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आम्ही आज या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार पाच सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालो आहेत. त्यांनी ते निवेदन स्वीकारून आम्हाला जुनी पेन्शन द्यावी हीच विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.